कंत्राटी, हंगामी, अस्थायी सेवेतून नियमित झालेल्यांना करिअर ॲडव्हान्समेंट स्कीम अंतर्गत लाभ देणेबाबत दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचा जी आर निर्गमित. डॉक्टर प्रमोद नाईक समितीने सादर केलेल्या अहवालास अनुसरून शासन निर्णय दिनांक तीन जून दोन हजार बावीस व अन्य विविध शासन निर्णय आणि परिपत्रकांमध्ये तंत्रशिक्षण संचालनालयाच्या अधिपत्याखालील सरकारी, अशासकीय, अनुदानित पदवी, पदविका संस्थांमधील कंत्राटी, हंगामी, अस्थायी सेवेतून नियमित झालेल्या अध्यापकांना कॅरियर ॲडव्हान्समेंट स्कीम अंतर्गत लाभ मंजूर करण्याबाबत निर्णय घेण्यात येत आहे. यानुसार कंत्राटी सेवेतून नियमित झालेल्या अधिव्याख्यात्यांना ए I C T E मार्फत दिलेल्या मुदतवाढीस अनुसरून दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस पर्यंत उजळणी वर्ग पूर्ण करायच्या अटीच्या अधीन राहून पूर्वलक्षी प्रभावाने सी ए एसचे लाभ प्रदान करण्यात येत आहेत. यानुसार सन दोन हजार पंधरा सोळामधील विविध निर्णयानुसार कंत्राटी हंगामी सेवा नियमित करण्यात आलेल्या अध्यापकांना उजळणी वर्ग पूर्ण करण्यासाठी दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस पर्यंत सवलत देण्यात येत आहे. तसेच सदर मुदतीत ज्या कंत्राटी हंगामी अधिव्याख्यात्यांनी प्रशिक्षण पूर्ण वर्ग केलेले असतील त्यांना सी ए एसचे लाभ पूर्वलक्षी प्रभावाने देण्यात येतील असे नमूद करण्यात आले आहे. तसेच सदर सवलत ही केवळ सन दोन हजार पंधरा सोळामध्ये शासन सेवेत कायमस्वरूपी सामावून घेण्याकरिता निर्गमित केलेल्या शासन निर्णयात नमूद असलेल्या कंत्राटी हंगामी अधिव्याख्यात्यांनाच लागू राहील असे नमूद करण्यात आले आहे. तसेच सदर सवलतीनंतर उजळणी आणि प्रशिक्षण वर्ग पूर्ण करणाऱ्या अधिव्याख्यात्यांना त्यांनी ज्या दिनांकास प्रशिक्षण पूर्ण केले आहे त्या दिनांकापासून सी ए एसचे लाभ देण्यात येतील असे नमूद करण्यात आले आहे. तर शासन सेवेत दिनांक पाच तीन दोन हजार दहा पूर्वी नियुक्त असलेल्या अधिव्याख्यात्यांना सी ए एस अंतर्गत पी बी चार ही वेतन श्रेणी देण्याकरिता पी एच डीची अट लागू राहणार नाही असे नमूद करण्यात आले आहे. तसेच सन दोन हजार तीन चार नंतर सेवेत आलेल्या कंत्राटी हंगामी अधिव्याख्यात्यांना ए ई एम टेक पात्रता पूर्ण करण्याकरिता सदर शासन निर्णय निर्गमित झाल्याच्या दिनांकानंतर तीन वर्षे इतक्या कालावधीत सदर शैक्षणिक पात्रता पूर्ण करण्याच्या अटीवर सी ए एसचे लाभ पूर्वलक्षी प्रभावाने देण्यात यावेत असे नमूद करण्यात आले आहे. धन्यवाद. BRAHMAND NEWS network, Akole, Ahilyanagar.